मी आजच्या सरकारवर गाणं म्हणतो आणि या गरिबीचा लय वैताग आल्यानं गाणं म्हणाला. या गरिबीनं लय वैताग दिले. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. तलाठी गरम शोक उद्योग मोठा, तलाठी गरम शोक उद्योग मोठा, तलाठी गरम शोक उद्योग मोठा, तलाठी गरम शोक उद्योग मोठा. टेबला खालूनी घेत्यात नोटा, टेबला खालूनी घेत्यात नोटा. याच्यात कोण कोण हिशेदार हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. गावगाव झाले दूध डायरी चेअरमन, गावगाव झाले दूध डायरी चेअरमन. गाईचं दूध बघाच लय शहरात, गाईचं दूध बघाच लय शहरात. लोण्याचा गोळा चेअरमन खाला, गोरगरीब गाई वळून मेला, गोरगरीब गाई वळून मेला, लोण्याचा गोळा चेअरमन खाला. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. गहू तांदूळ गावात आले, साखरेचं पोत गायब केले. गहू तांदूळ गावात आले, साखरेचं पोत गायब केले. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. शावकार मोठा चालक भारी, शावकार मोठा चालक भारी. कर्ज देऊनी गरीबाला मारी, कर्ज देऊनी गरीबाला मारी. शावकार मोठा चालक भारी, शावकार मोठा चालक भारी. कर्ज देऊनी गरीबाला मारी, कर्ज देऊनी गरीबाला मारी.
या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. आयल्या मने करा विचार, आयल्या मने करा विचार, विचार करूनी करा मतदान, विचार करूनी करा मतदान. त्यात तुम्हा फायदा हाय, त्यातच तुम्हा फायदा हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. या सरकाराला माझा सवाल हाय, सांग कधी गरिबी हटणार हाय. शिवाजी छत्रपती सरकार नेता बघून मतदान करा. भीमराव आंबेडकरासारखा नेता बघून मतदान करा. असा नेता राहावा चांगला.